नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, महाराष्ट्र राज्य CET sale state counselling प्रोसेसमधील registration झाल्यानंतर BAMS, BUMS आणि BHMS, ज्याला आपण होमिओपॅथी, आयुर्वेद आणि युनानी म्हणतो, याच्या संदर्भातला पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग कालपासून सुरू झालेली आहे. चॉईस फिलिंगची सुरुवात काल 10 सप्टेंबर 2024पासून सुरू झाले आणि 12 सप्टेंबरच्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करता येणार आहे. या संदर्भातलं सीट मॅट्रिक्स आपल्याला डिक्लेअर झालेलं आहे. एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये BAMSचे गव्हर्नमेंट कॉलेजेसची संख्या, हे आजचा जो व्हिडिओ आहे तो seat matrix government BAMS in Maharashtra, Maharashtra राज्यामधील जे कॉलेजेस आहेत आणि पहिल्या राऊंडचं जे सीट मॅट्रिक्स आहे ते कशा स्वरूपाचं असणार आहे आणि कॅटेगरी वाईज किती सीट्स असणार आहे या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. एकंदरीत आज जो विषय आहे तो म्हणजे 22 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल. त्यामध्ये 1787 एवढे टोटल सीट्स आहेत. त्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियासाठी 13 सीट्स रिझर्व्ह असतात आणि ऑल इंडिया कोटा AACCCमधून जे भरले जातात त्याला आपण 270 म्हणजे 15% सीट्स हे ऑल इंडिया कोट्याला जात असतात, तिकडून ते भरले जात असतात. या ठिकाणी इन्स्टिट्यूशन कोटा नसतो प्रायव्हेट कॉलेजला, गव्हर्नमेंट कॉलेजला कसल्याही प्रकारचा इन्स्टिट्यूशन कोटा नसतो. ओपन कॅटेगरीमधले टोटल जे जेवढे सीट्स आहेत म्हणजे 1787 एवढ्या सीट्सपैकी 270 एवढे सीट्स आपल्याला ऑल इंडिया कोट्यामध्ये जातात 15%मध्ये आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये 13 सीट्स जातात. त्यानंतर IQ कोट्या, सॉरी, ओपन कोट्यासाठी 420 एवढे सीट्स आहेत ओपन कॅटेगरीसाठी. OBC कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडसाठी टोटल सीट्स व्हेकंट आहेत, संपूर्ण सीट्स व्हेकंट आहेत 273, EWSसाठी 144, SEBCसाठी 144, SC कॅटेगरीसाठी 187, ST कॅटेगरीसाठी 101 एवढे सीट्स अवेलेबल आहेत. त्यानंतर VJ कॅटेगरीसाठी मात्र आपल्याला 43 एवढे सीट्स अवेलेबल आहेत. NT1 या कॅटेगरीसाठी किंवा NTB कॅटेगरीसाठी 36 किंवा 36 सीट्स उपलब्ध आहेत. NT2 कॅटेगरीसाठी 50 सीट्स उपलब्ध आहेत. NT3 कॅटेगरीसाठी 29 सीट्स आहेत. डिफेन्स 1साठी 44 सीट्स एवढे उपलब्ध आहेत. डिफेन्स 2साठी 20 सीट्स उपलब्ध आहेत. डिफेन्स 3साठी आपल्याला 7 सीट्स अवेलेबल आहेत आणि महाराष्ट्र कर्नाटका डिस्प्युटेड एरिया याच्यासाठी आपल्याला 6 सीट्स उपलब्ध आहेत. म्हणजे एकंदरीत गव्हर्नमेंट BAMS कॉलेजेसमधील 1787 एवढ्या सीट्सपैकी 270 जाऊन बाकीच्या सीट्स जे शिल्लक राहतात त्या सीट्सचं टोटल कॅटेगरी वाईज जे डिस्ट्रीब्युशन आहे किंवा सीट मॅट्रिक्स आहे हे मी तुम्हाला या राऊंडमध्ये, या राऊंडचं पहिल्या राऊंडचं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता यानंतर BAMS प्रायव्हेटमध्ये एकूण 95 कॉलेजेस आहेत. त्या 95 कॉलेजेसमध्ये 7261 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. 1088 एवढे सीट्स आपल्याला ऑल इंडिया कोट्याच्या प्रायव्हेटमध्ये जातात आणि 1089 एवढे सीट्स आपल्याला IQ किंवा इन्स्टिट्यूशन कोट्यामध्ये जात असतात. गव्हर्नमेंट ऑफ इंडियासाठी या ठिकाणी 2 सीट्स उपलब्ध आहेत. ओपन कोट्यासाठी या ठिकाणी टोटल सीट्स 2958 एवढे प्रायव्हेटमध्ये ओपन कॅटेगरीसाठी सीट्स आहेत. एकूण 7261 पैकी डिस्ट्रीब्युशन करायला गेलो तर 1088 ऑल इंडिया कोट्याचा प्रायव्हेट कॉलेजमध्ये, 1089 गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये हे जे काही इन्स्टिट्यूशन कोटा, मॅनेजमेंट कोटा आपण म्हणतो, जवळपास 2200 सीट्स हे इकडे जातात. 5000च्या आसपास जे सीट्स शिल्लक राहतात त्यामधील ओपन कॅटेगरीसाठी 2958 एवढे सीट्स आहेत. OBC कॅटेगरीसाठी मात्र या ठिकाणी 577, EWSसाठी या ठिकाणी सीट उपलब्ध नसतात. SEBCसाठी 607 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. VJ कॅटेगरीसाठी 91 सीट्स उपलब्ध आहेत. NT1 या कॅटेगरीसाठी 76 सीट्स आहेत. NT2साठी 106, NT3साठी 61 सीट्स उपलब्ध आहेत. त्याचबरोबर पहिल्या राऊंडसाठी महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगच्या CET सेलच्या पहिल्या राऊंडच्या BMS, BUMS, BHMSच्या पहिल्या राऊंडचं सीट मॅट्रिक्समध्ये SC कॅटेगरीसाठी 384, ST कॅटेगरीसाठी 212 सीट्स आहेत आणि डिफेन्स 1, 2, 3 ऑर्फन PWDसाठी या ठिकाणी सीट्स उपलब्ध नसतात. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटच्या BMS कॉलेजेसमधील seat matrix, category wise seat matrix जे आहे ते सीट मॅट्रिक्स तुम्हाला देण्याचा आपण जो प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.